घर फोड नाही लागत. अजून कुणाचंच नाही लागत. मामा
धुकं बघा किती आहेत. हा
मोबाईल चार्जिंगला लावून घे, लाईट जाणार आहे.
किती वाजता?
तासाने येईल.
हा
फोन फोडून ठेवीन तुझा मी, गप नाही तर.
लाईट जाणार आहे, मोबाईल चार्जिंगला लावून ठेव.
हा
दोन तीन तासांनी येईल. आता दहाच्या गाडीत जाणार आहे लाईट.
अरे ह्याला बैल सोडून देतोय का ना?
मम्मीने आता गुरं सोडल्यात मित्रांनो, ती वरती घेऊन आली की मग गुरं घेऊन आम्ही चरायला जाणार. आणि ही आहे ती गुंतात्याची गुरं, गुंतात्या पण बरोबर आहे. आणि आता आम्ही एकत्र गुरं सगळे चारायला नेणार. अजून एक जणाचे आहेत ते पुढे आहेत, बघूया आपण पुढे.
कोणता?
मित्रांनो ही पहिली आहे ती आमची साखळी गाय, नवीन घेतली आहे. आणि तिच्या साईडने ते ही बघा ही पुढे आले ती सोनी, ती मागच्या वर्षी आम्ही विकत घेतलेली.
हा अरे
आणि तिच्या पाठीमागे साखळीच्या जी पाठीमागे आहे ही सोनी आहे ती साखळी.
चल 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 पुढे चल सोनी.
आणि ही आहे ती आमची मोरी गायचं वासरू आहे, कालवटच आहे ती.
अरे
आणि ही नवीन आत्ता घेतलेली आहे जस्ट, तिचं नाव आहे गौरी. आणि मम्मी घेऊन पुढे चालले. चला आता आपण जाऊया पुढे, गुरांना घेऊन आता मी चाललो आहे.
चल ये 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 आ आ ये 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 आ तुझे एकदम खतरनाक. ये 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 अरे शिंग आलं काय? अरे त्याला ओढलं असतंस तर. ये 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 त्याची शिंग आलं. अरे अर्ध. ये
मित्रांनो ही आमची पावसाळी गुरांना न्यायची वाट आहे. याला केलाचा गवंड असं म्हटलं जातं आमच्या इकडे. सकाळचा थंडगार वातावरण, सर्वीकडे धुकच पसरले आहेत, आजूबाजूला हिरवळ, सगळं मस्त वाटतंय. आणि चिमण्यांचा किलबिलाट, काय एक नंबर वाटतंय मित्रांनो गावाला.
मस्त वाटतंय. हा हा सकाळ सकाळचा नजारा आहे मित्रांनो गावचा, एकदम मस्त कडक. बघा मित्रांनो, पावसातून पाण्यातून असे एक साईडला काढाव्या लागतात गुरांना.
ये दे ना.
मित्रांनो, हे झाड बघा केवढं मोठं आहे, त्याचा खोड बघा किती जाड आहे. त्या झाडावरती आता पानं नाहीत, पावसाच्या वेळेस पानं जातात त्याची, उन्हाळ्यात खूप भरलेलं असतं. ते औषधी झाड आहे जास्वंदीचं, त्याला गोल फळं येतात, लाल कलर झाला किती पिकलेले असतात आणि त्याच्या बिया औषधी आहेत. आणि बाजूला गाव देवीचं मंदिर आहे आमच्या गावचं. आपली बाकीची गुरं गेलेत पुढे, तर हे पण राहिलेत, त्यांना पुढे नेऊया. इथून रस्त्याच्या वरती लावून देऊया आणि संध्याकाळी ती स्वतःहून येतील, नाहीतर मग त्यांना आणावं जावं लागेल. तर आता ह्यांना पुढे सोडूया जाऊन. बाकीचे गुरं गेलेत काशा आणि गोंतात्या घेऊन, तर ह्यांना पोचवतो वरती आणि रिटर्न घरी जातो.
मित्रांनो, एक कारवीची फुलं आहेत. आम्ही आलो खूप लांब. आमची गुरं अर्धी आली नव्हतीत लावून दिलेली. ही आमची साखळी. हे कारवीची फुलं बघा मित्रांनो, काय मस्त वाटतंय, एक नंबर. हे आहेत काय वर? बघ बघ लवकर ये, आणा आणा. मित्रांनो, हे बघा, हे आमची सगळी संडार फंडार इथंच आहे. माझी एक गाय गेली नाही, हे काय इथंच आहे. गेली कोणती? बिना पाचकी गेली, गौरी गेली, एक गेली, एक आहे. मित्रांनो, हे बघा. चल मोरे, ये ये, चल कुठे जाते.
मित्रांनो आलेलो वरती गुरं आणायला. गुरं अजून आमचं गाव अजून खूप लांब आहे, अर्धा पाऊण तास त्यांना घेऊन जायला लागेल. गुरं आहेत पुढे, दाखवतो तुम्हाला. सकाळची लावून देतो. आता जास्त कोणाची वाहतं नसल्यामुळे इकडे एवढं टेन्शन वाटत नाही. बैल वगैरे ते काय जास्त झुंज घेत नाहीत, एकत्र मिळवलेले आहेत त्यांना. आता आम्ही चाललो घरी. तुम्हाला गुरं दाखवतो आमची किती आहेत ते. हे बाकीची गुरं वरतीच होती. आणि हा निसर्ग बघा मित्रांनो, ही कारवीची फुलं, का मस्त नजारा आहे. हा समोर धबधबा आहे, खूप मोठा आहे तो सुद्धा.
ये.
आणि हे जंगलच जंगल आहे. ए चाल ए ये, अरे जा हो पुढे, तू अंगावर नाही ना येत.
ना.
ये मोरे मोरे ये, चल ये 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 ये. अच्छा असं पाहिजे गुरं. हे बघा, हे तीन बैल एकत्र आहेत, वेगवेगळ्या माणसाचे आहेत, पण मस्त झुंजा नाही घेत, काय नाही घेत.
चले.
ये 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 बघा. चले, त्यांनी काय राहायचा प्लॅन केलेला वाटतं आज.
बहुतेक बहुतेक हो, बसले.
हा हा ना, बघ ना, अरे किती फटाफट गेली
नाही, ही आता ते वाटून गेलेत ना, ती डायरेक्ट फुलाशी निघतील बघ आता.
हा कुठल्या वाटेने गेली? ह्याच ना?
तिकडे गेली, तिकडे वरतू गेली.
कुठून? नाही, आपल्या समोरच आहेत, इथं निघतील ते फुलं.
हातावर निघते, हातावर निघते.
कारवीची फुलं मस्त निघते, थाप्यावर निघते रे बा निघालीत.
हो. तिकडे पण खाली
आत तिथे ते पुढे वाट आहे बघ ना. आता कशी एकदम दो दोरीनी धरल्यावर आणि सरळ चालाय. ती वेळ ती वरतीच थांबल्यात, रात्र झाले त्यांना काही कळच नाही. तर बघता बघता घरी जायपर्यंत, वाड्यात घुसेपर्यंत अंधेरा होईल. तेव्हा पुढे आमची दिस दिसतात ती आमचे गाव आहे, आमची वाडी आहे ती. तिथे आता आम्हाला जायचं आहे आणि अजून बरंच फिरत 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 जायचं आहे, काय सरळ नाही असं सीधा एका वाटेने झालं. बा इथंच घुसले, मी बोललो ना इकडे घुसणार तर सरळ
हम्म, हम्म, हम्म. आपण कुठं जायचं?
तिथूनच वाट आहे, मोठी वाट आहे. चल
वाकून जायला लागेल पण पूर्ण.
नाही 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 चांगली वाट आहे. अरे हा बिल्यादा तिथूनच जातो. चरतायत, सकाळी सोडल्यात ते अजून चरतातच आहे.
मस्त रांगेत वाटतात ना, एक लाईनशीर.
हम्म. अरे तिघे जण गेली.
हा, त्यातले तीन गुरं कमी झाले, ते घरी गेले. हे बारक आणि एक आमचा बैल अजून नाही इथं. हे ते असं त्या दोघांची झुंज झाली असती कचून. ह्याने मारला असतो त्याला.
पण तो ब- भूमिकेत राहिला असता.
हा, तो झोंबी घेत राहिला, तो अजून लहान आहे.
मित्रांनो, आलो आता घराजवळ, आमच्या वाडीमध्ये पोचलो आहे. तर वाड्यात गुरं बांधून तुम्हाला दाखवतो आपल्या गायांना आणि छोट्या वासरांना. मित्रांनो, गायांचं दूध काढून झालं आहे, त्यांना टाकले पेंडी म्हणजे चारा.
त्यामुळे खायला घालायच्या.
आणि छोटे वासरं तुम्हाला दाखवतो आपल्या वाड्यातली. हे पहिलंवाला आहे ते गौरीचं आणि तिकडचं दुसरं दिसतं ते साखळीचं.